मैत्रिणीनो, आजच्या स्वयंसिद्धा या कार्यक्रमात मी श्वेता माळी सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करते. मैत्रिणीनो, सर्वांसाठी वेळ देणारे डॉक्टर, गरजेच्या वेळी मदत करणारे डॉक्टर, अनेकांना जीवनदान देणारे डॉक्टर, अशा डॉक्टरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक जुलैला आपण डॉक्टर्स डे साजरा करतो. रुग्णांच्या शारीरिक हालचाली पूर्ववत करण्यासाठी फिजिओथेरपी अत्यंत महत्त्वाचं कार्य करत असते. शारीरिक वेदना कमी करणं किंवा पूर्णपणे नष्ट करणं, शारीरिक व्यंग असलेल्यांना हालचाल करण्यासाठी फिजिओथेरपी महत्त्वाची भूमिका बजावते. याच विषयाला अनुसरून आज आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे फिजिओथेरपिस्ट डॉक्टर सचिन गाडेकर यांना. त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात नेमकी फिजिओथेरपी म्हणजे काय, फिजिओथेरपीचे प्रकार, उपचार आणि महिलांसाठी असणारे फिजिओथेरपीचे फायदे. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
डॉक्टर सर, आम्हाला सुरुवातीला सांगा की नेमकी फिजिओथेरपी म्हणजे काय
फिजिओथेरपी म्हणजे विशेष प्रकारचे व्यायाम व त्यांना अनुसरून काही मशीन्स जसे I F T आहे, अल्ट्रासाऊंड आहे, शॉर्टवेव्ह डायथर्मी आहे, ट्रॅक्शन आहे, या मशीन्सचा वापर करून सुरुवातीला रुग्णांचं दुखणं कमी करणे आणि त्या अनुसरून त्यांना विशेष प्रकारचे व्यायाम शिकवणे आणि हे त्रास परत परत होऊ नये यासाठी काय विशेष काळजी घेतली जावी याचं संपूर्ण मार्गदर्शन करणं हे फिजिओथेरपीमध्ये अंतर्भूत आहे.
आणि फिजिओथेरपीचे प्रकार किती असतात?
फिजिओथेरपी हा एक साडेचार वर्षाचा डिग्री कोर्स असून यामध्ये काही पदव्युत्तर कोर्सेस पण आलेले आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यामध्ये जसं न्यूरोफिजिओथेरपी आहे, पिडियाट्रिक फिजिओथेरपी आहे, मस्क्युलोस्केलेटल फिजिओथेरपी आहे, जिरियाट्रिक म्हणजे वयोवृद्ध लोकांसाठी असणाऱ्या आजारांबाबतीत सुद्धा पदव्युत्तर कोर्स आहे.
हं, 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 हं.
कम्युनिटी मेडिसिनमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस फिजिओथेरपीमध्ये आलेले आहेत.
आणि वैशिष्ट्य काय आहेत?
वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये काय होतं की पेशंटला लवकरात लवकर बरं करणं, जसं एखाद्याला मान आखडली असेल किंवा कमरेचा काही त्रास असेल तर त्यांचा त्रास अनुसरून त्यांना योग्य प्रकारची ट्रीटमेंट देणे, मॉडॅलिटी जसं मी मगाशी सांगितलं की आपण इलेक्ट्रिकल मशीन्सचा वापर करून त्यांचं दुखणं, स्नायूंचं आखडणं आधी कमी करतो आणि त्यानंतर त्यांना पूरक असे व्यायाम आपण त्यांना शिकवतो.
हं, हं, हं. हं, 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 हं. हो, हो, हो. म्हणजे व्यायाम करत राहिलं तरच दुखणं आहे ते कमी होतं,
कमी होईल आणि नंतर परत परत त्याच प्रकारचे दुखणं उद्भवणार नाही तुम्हाला.
अच्छा, परंतु हाच व्यायाम, तुम्ही सांगितलेला व्यायाम जर पेशंटनी केला नाही तर?
नाही केलं तर काय होतं की आमच्याकडे येणारे बरेचसे पेशंट हे डिजनरेटिव्ह डिसऑर्डर, जसं वयोमानानुसार होणाऱ्या व्याधींमुळे काही पेशंट आमच्याकडे येतात, जसं गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे.
हं, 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 हं.
तर या प्रकारच्या रुग्णांना आम्ही आधी दुखणं, जसं मगाशी सांगितलं की मशीन्सद्वारे त्यांचे दुखणं, सूज सांध्याची कमी करतो आणि आम्ही नंतर त्यांना एक्सरसाइज सांगतो.
हं, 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 हं.
ह्या एक्सरसाइज काय करतात तर त्यांच्या स्नायूंना, सांध्यांना बळकटी देतात, जेणेकरून वयोमानानुसार होणारी हाडांची झीज थोडीशी त्याची स्पीड किंवा गती कमी केली होऊ शकते आणि ह्या स्नायूंच्या बळकटीमुळे त्या सांध्यावर येणारा ताण कमी होतो आणि गुडघेदुखी, कंबरदुखी हे वारंवार उद्भवणारे आजार तेवढ्या फ्रिक्वेंटली रुग्णांना होत नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं. अच्छा. आणि सर, फिजिओथेरपीचे उपचाराची पद्धती कशी असते?
उपचाराच्या पद्धतीमध्ये आपण जसं सांगितलं की काही याच्यामध्ये मशीन्सचा वापर आहे, तसंच काही विशेष प्रकारचे व्यायाम आहेत, तसंच मोबिलायझेशन टेक्निक्स असतात काही याच्यामध्ये, काही पोस्ट फ्रॅक्चर केसेस असतात ज्यांचे सांधे आखडलेले आहेत त्यांना विशेष प्रकारचे एक्सरसाइज, मोबिलायझेशन टेक्निक्स यांचा वापर करून त्यांची सांध्याची हालचाल ही पूर्ववत केली जाते आणि जे अशक्त किंवा वीक स्नायू आहेत त्यांना स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजने त्यांची ताकद वाढवली जाते स्नायूंची.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. अच्छा. आणि फिजिओथेरपी कोणकोणत्या व्याधींवरती आपण करू शकतो?
फिजिओथेरपीमध्ये सर्वच वयोगट येतात. जसं आपण समजा लहान जे लहान बालकं असतात त्यांना काही ते काही मतिमंद असतात, काही त्यांना सेरेब्रल पाल्सी नावाचे आजार झालेले असतात, काही डिलेड डेव्हलपमेंट ज्यांची वाढ ही उशिरा होत असते, अशा रुग्णांना पण आम्ही काही एक्सरसाइज सांगतो.
हं, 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 हं. अच्छा. हं, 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 हं.
जसं कोणी कॉम्प्युटर युजर आहे, त्यांच्या बसण्याच्या पद्धतीमुळे त्यांना मानेचे, कमरेचे आजार होतात.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. हं, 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 हं.
कोणी उभं राहून जॉब करतात त्यांना पिंढरीचे किंवा गुडघ्याचे असे काही आजार होतात. तर त्यांच्या त्रासाला अनुसरून आम्ही त्यांच्यामध्ये काही मॉडिफिकेशन बसण्याच्या पद्धती असतील, जसं उभं राहण्याची पद्धत असेल, याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स त्यांना सांगतो आणि त्यांच्या त्रासाला अनुसरून असे एक्सरसाइज आम्ही त्यांना शिकवतो की जेणेकरून ते त्यांचं काम पुढचे काही काळ, काही वर्ष चांगल्या प्रकारे करू शकतील, असे एक्सरसाइज आम्ही त्यांना एक्सप्लेन करतो.
हं, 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 हं. हं, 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 हं. अच्छा. आणि हा उपचाराचा कालावधी किती असू शकतो?
सुरुवातीला आम्ही जसं पेन पेशंटच्या दुखणं किती आहे त्यावर त्यांना सात दिवस किंवा दहा दिवस आम्ही मोडॅलिटीजने काही ट्रीटमेंट देतो.
हं, हं, हं.
त्यांचं दुखणं ऐंशी टक्के कमी झाल्यानंतर आम्ही त्यांना पूरक असे एक्सरसाइज सांगतो. ते एक्सरसाइज रुग्णांनी तीन आठवडे ते सहा आठवडे सकाळ संध्याकाळ दोन वेळा करणं अतिशय गरजेचं आहे की जेणेकरून त्यांची जे वीस टक्के दुखणं राहिलेलं असतं ते बऱ्याच अंशी कमी राहतं.
हं, हं, हं.
आणि हे जर ते व्यायाम रोज करत राहिले तर हाच आजार, जसं मगाशी म्हणलं की काही वयोमानानुसार होणार आहे, काही आपल्या बसण्याच्या रोजच्या कामाच्या पद्धतीमुळे होणारे आजार आहेत, तर हे जे व्यायाम ते जर रोज करत राहिले तर त्यांना त्याच प्रकारचे आजार सारखे सारखे उद्भवत नाहीत.
हं, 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 हं. हं, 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 हं. आणि सर, मला आणखीन एक तुम्हाला विचारायचं आहे की महिलांच्या दृष्टिकोनातून फिजिओथेरपी कसं काम करते किंवा फिजिओथेरपी महिलांसाठी कितपत उपयोगी पडते?
पहिली गोष्ट सांगायची म्हणजे घराच्या सुखी कुटुंबाचा खंबीर पाया म्हणजे घरातील महिला आहेत.
हो, बरोबर.
त्या जर स्वतः सक्षम असतील, त्या स्वतःच्या आरोग्याप्रती सजग असतील, व्यायामाप्रती सजग असतील तर त्यांना बरेचसे आजार होतच नाहीत आणि त्या चांगल्या असतील तर अख्खं कुटुंब चांगलं राहतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो. बरोबर, हो.
तर जसं मी मगाशी म्हटलं की आपले जे बरेचसे आजार आहेत ते आपले सदोष जीवनशैली आणि व्यायामाचा अभाव यामुळेच स्नायूचे, सांध्याचे आजार उद्भवतात.
हं, हं, हं. हो.
तर त्यामध्ये महिलांना कसं आहे की सकाळपासून काही काम असतात, पुढे वाकून झाडणं आहे, किचनसमोर उभं राहून काम करणं आहे, ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कामामध्ये त्यांच्या सांध्यावर, त्यांच्या स्नायूवर ताण येत राहतो.
हं, हं, हं. हो. हं, हं, हं.
आणि जे समजा उभं राहून काम करतात त्यांच्या मानेवर ताण येतो, मानेचे स्नायू आखडतात आणि त्यामुळे स्नायू आखडले की ते मणक्यावर दाब देतात, मणक्यावर दाब आला की नसा दाबल्या जातात, त्यांच्या हातात वगैरे दुखणं येतं.
हं, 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 हं.
म्हणजे जर चुकीच्या उभारण्याच्या पद्धतीत किंवा बसून काम करण्याच्या पद्धतीमुळे त्या स्नायूवर ताण येतो आणि त्रास सुरू होतो त्यांना, असं आहे.
अच्छा. आणि त्यांच्यासाठी व्यायाम वगैरे काय असतात?
बेसिकली कसं आहे की यामध्ये आपण त्रास कशामुळे सुरू होतोय, आपल्या बसण्याची पद्धत चुकीची आहे का, आपण काम करण्याची पद्धत काय चुकीची आहे का, ते थोडं फाइंड आउट केलं पाहिजे, शोधलं पाहिजे.
हं, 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 हं.
जसं काही स्त्रियांची उंची जास्त असते, किचन ओटा त्यांच्या उंची प्रमाणात नसतो तसा, आणि त्यांना फार असं पुढं वाकून काम करावं लागतं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्यामुळं घरातले जे काही स्वयंपाकाचे काम आहेत ते करताना त्यांच्या मानेवर, हातावर ताण येतो आणि मान दुखू लागते.
हो.
मग त्यामध्ये त्या ओट्याच्या उंचीमध्ये आपल्याला काही असं चेंजेस करता येतील का की जेणेकरून थोडं खांदे सरळ राहून, मान सरळ थोडी जास्त न वाकता, मानेवर ताण न येता काही त्यांना काम करता येईल. तर त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स करणं गरजेचं आहे.
हं, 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 हं.
किंवा खाली बसून काम करताना दोन्ही पायावर उकड बसून न काम करता एखाद्या स्टूल घेऊन त्यावर बसून जर त्यांनी कामं केले तर त्यांच्या गुडघ्यावर आणि कमरेवर ताण कमी येतो.
हं, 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 हं. अच्छा. आणि सर, प्रेग्नन्सीमध्ये किंवा प्रेग्नन्सीच्या नंतर बाळ जन्मल्यावर फिजिओथेरपीची भूमिका काय असते?
प्रेग्नन्सीमध्ये कसं आहे की आम्ही काही अँटीनेटल क्लासेस हा एक फिजिओथेरपी प्रकारामध्ये येणारी एक गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये गर्भधारणेच्या दिवसांमध्ये त्या महिलेच्या शरीरात काय काय बदल होणार आहेत ह्याची त्यांना माहिती दिली जाते.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
गर्भधारणेमुळे कमरेवर जो काही ताण आलेला असतो त्यामध्ये त्यांनी कसं उभं राहावं, कसं बसावं, झोपताना कुठली पोझिशन फॉलो करावी की जेणेकरून कमरेवर येणारा हा ताण कमी प्रमाणात राहील आणि शरीरात जे बदल होतात, जे स्नायूवर ताण आलेला असतो त्या स्नायूसाठी काही सोपे हलके त्यांना करता येतील असे आम्ही व्यायाम त्यांना प्रसूतीपूर्व असे एक्सप्लेन करतो.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं.
साधारणतः सीझरनंतर काय होतं की प्रसूतीपश्चात सीझरनंतर पेशंटला, महिलांना कमरेचा त्रास जास्त जाणवतो.
हो, हो, हो.
अशा महिलांना आम्ही सीझरच्या नंतर एक ते दीड महिन्यांनी पोटाचे काही व्यायाम शिकवतो.
हं, हं, हं.
सीझरमध्ये काय होतं की पोटाचे स्नायू वीक होतात आणि त्यानंतर जे काही काम करतात स्त्रिया, त्यामुळे त्यांचा सगळा भार हा कमरेवर येत असतो आणि मणक्याला पाहिजे तेवढा आधार मिळत नाही, त्यामुळं कंबरदुखी चालू होते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आम्ही जे त्यांना पोटाचे व्यायाम शिकवतो त्यामुळं त्यांच्या मणक्याला चांगलं मजबूत येते, ताकद येते आणि त्यामुळं कंबरदुखी होत नाही.
सर्वात महत्त्वाचा आजच्या परिस्थितीमध्ये, आजच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पॅरालिसिस झाल्यानंतर फिजिओथेरपी.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पॅरालिसिस नंतर रुग्णांची कधीकधी उजवा हात उजवा पाय काम करत नाही, काही रुग्णांचा डावा हात डावा पाय काम करत नाही.
हं.
अशा वेळेस त्या रुग्णांनी फिजिओथेरपी हा एक अतिशय महत्त्वाची उपचार पद्धती आहे न्यूरोच्या केसेसमध्ये.
हं, हं, हं.
तर ते व्यायाम फिजिओथेरपिस्टकडून शिकून घ्यावे. वेळोवेळी शिकून त्याच्यामध्ये काही बदल जे सुचवतात ते व्यायाम घरीसुद्धा करणं फार गरजेचं आहे. काही रुग्णांचे हाताचे स्नायू किंवा पिंढरीचे स्नायू आखडले असतात, त्याचे काही स्ट्रेचिंग एक्सरसाइज असतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तसंच ह्याच्यामध्ये काही न्यूरो डेव्हलपमेंटल टेक्निक हाही एक व्यायाम प्रकार आहे, न्यूरोच्या केसेसमध्ये आम्ही तो वापरतो.
हं, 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 हं.
त्याचा फार चांगला फायदा हा रुग्णांना होतो आणि त्यांच्या हाताचे आणि पायाचा कंट्रोल सुधारण्यामध्ये त्यांना मदत होते.
हं, हं, हं.
तर हे सगळे व्यायाम त्यांनी शिकून ते घरी करणं सकाळ संध्याकाळ हे अतिशय आवश्यक आहे. तसेच आमच्याकडे काही इलेक्ट्रिकल मॉडॅलिटीज असतात, जे मसल स्टिम्युलेटर आम्ही म्हणतो, की ज्या पेशंटच्या रुग्णांना त्या मशीनचा उपयोग करून त्यांच्या स्नायूंना चालना देण्यासाठी अशा मशीन्सचा चांगला उपयोग होतो.
हं, हं, हं. अच्छा.
स्नायूंना चेतना देण्यासाठी हे मशीन्स चांगल्या प्रकारे काम करतात आणि त्यानुरूप आम्ही त्यांना एक्सरसाइज सांगतो आणि एक दीड ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये अशा पेशंट्समध्ये चांगले रिझल्ट दिसतात.
हं, हं, हं. सर, तुमच्या हातामध्ये अशी एखादी केस होती का, ती पॅरालिसिस असणारा रुग्ण तुमच्याकडे आला आणि पूर्णपणे तो बरा झाला?
बऱ्याच केसेस अशा आहेत की ज्या अर्ली टू फिजिओथेरपी रेफर होतात. जसं हे पॅरालिसिसच्या प्रकारामध्ये दोन प्रकारामुळे पॅरालिसिस होतो, एक तर हिमोरेजिक स्ट्रोक म्हणतो आम्ही त्यांना, किंवा एक इन्फाक्ट जो इस्चेमिक स्ट्रोक असतो, जिथं रक्तवाहिनी फुटण्यामुळे त्यांना पॅरालिसिस झालेला असतो.
हं, हं, हं. अच्छा. हं, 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 हं.
तर अशा पेशंटचं रिकव्हरीचे चान्सेस हे फार चांगले असतात.
हं, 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 हं. अच्छा.
ज्यावेळेस हे असे पेशंट लवकर फिजिओथेरपीला रेफर होतात त्यांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, जसं आधी जर पेशंटच्या स्नायूची ताकद काहीच नसेल तर त्यांना आम्ही आधी पॅसिव्ह एक्सरसाइज सांगतो.
हं, हं, हं. अच्छा.
जसजशी त्यांची स्ट्रेंथ वाढत जाते त्यांना ॲक्टिव्ह असिस्टेड म्हणजे दुसऱ्या हाताचा वापर करून काही एक्सरसाइज सांगतो, आम्ही काही त्यांच्याकडून एक्सरसाइज करून घेतो. त्याच्यानंतर हळूहळू त्यांच्याकडून जसं मगाशी म्हटलं की मी न्यूरो डेव्हलपमेंटल टेक्निक्सचा काही वापर करतो आम्ही, तसंच पी एन एफ टेक्निक्स असतात, प्रॉप्रिओसेप्टिव्ह न्यूरोमस्क्युलर फॅसिलिटेशन ज्याला आम्ही म्हणतो, की ज्याच्यामुळे जे त्या स्नायूंची हालचाल लवकर होण्यासाठी ते फॅसिलिटेट करतात त्या टेक्निक्स.
हं, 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 हं. हं, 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 हं. अच्छा, अच्छा.
ह्या अशी एक्सरसाइज आम्ही त्यांना सांगतो. त्यांच्या बऱ्याच रुग्णांना लवकर बसता येत नाही स्वतः, त्याच्यामुळे त्यांना आम्ही ट्रंक एक्सरसाइज, कमरेचे काही एक्सरसाइज सांगतो. जसं जसं त्या पेशंटची प्रगती होत असते तसे आम्ही आम्ही व्यायामामध्ये चेंजेस करतो आणि त्यामुळं रुग्णांना बराच फायदा होऊन लवकर स्वतः इंडिपेंडेंटली ते चालू शकतात.
हं, हं, हं.
तसंच अशा रुग्णांमध्ये बॅलन्स ट्रेनिंग किंवा स्वतः ते लवकर स्वावलंबी होणं हे गरजेचं असतं.
हं, हं, हं. हं, बरोबर.
त्यामुळं मग आम्ही त्यांना त्यांचा बॅलन्स इम्प्रूव्ह होण्यासाठी काही उभं राहून एक्सरसाइज, काही गुडघ्यावर एक्सरसाइज असं सांगतो की जेणेकरून त्यांचा बॅलन्स इम्प्रूव्ह होतो.
हं.
एकट्याला किंवा कमीत कमी आधार घेऊन त्यांना चालण्यामध्ये याची अतिशय मोलाची मदत होते.
अच्छा. आणि सर, अ, स्वयंपाकघरामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये फरशी थंड होत असते, तर अ, महिलांनी त्यासाठी काळजी काय घेतली पाहिजे किंवा त्यांना अ, फिजिओथेरपीची गरज पडू नये किंवा अ, त्या दृष्टीने त्यांनी काय हे करायला पाहिजे?
किचन ओट्यासमोर उभं राहून काम करताना स्त्रियांना बऱ्याच वेळा टाचदुखीचा त्रास होतो, गुडघेदुखीचा त्रास होतो.
हो, हो.
अशा वेळेस आम्ही काय सांगतो की तुम्ही बेसिकली ते एकाच ठिकाणी तुमचं वजन कॉन्सन्ट्रेट होतं टाचेमुळे, त्यामुळे तुम्हाला त्या प्लांटर फेशियाटिस नावाचा जो आजार असतो ज्याला आपण टाचदुखी म्हणतो तो चालू होतो.
हं, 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 हं. हं, हं, हं.
अशा वेळेस तुम्ही खाली खाली काही असं एखादं मॅट्रेस की वेगवेगळ्या प्रकारचे आजकाल मॅट्रेस अवेलेबल आहेत की ज्याच्यावर तुमचं प्रेशर थोडं चेंजेस होऊ शकतात तुम्ही उभं राहिल्यानंतर.
हो, हो, हो. हं, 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 हं.
किंवा जनरली आम्ही काय सांगतो की तुम्ही एक छोटासा पाट घेऊन उभे राहा, दोन्ही पा एका पायाखाली समजा उजवा पाय त्या पाटावर ठेवा, डावा पाय खाली राहू द्या, डाव्या पायाला कळ लागल्यानंतर परत तो पाट थोडं शिफ्ट करा.
हं, हं. हं, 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 हं.
याच्यामुळे काय होतं की तुमच्या कमरेवर, तुमच्या गुडघ्यावर, टाचेवर जे एकच कॉन्स्टंट प्रकारचं प्रेशर येत असतं त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस होतात आणि सततच्या प्रेशर येण्यामुळे जे दुखणं तयार होत असतं ते त्याला थोडंसं प्रतिबंध होतो आणि दुखणं लवकर होत नाही.
हं, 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 हं. अच्छा, अच्छा. हं, हं. आणि सर, स- चिकनगुनियासारख्या संसर्गजन्य आजारावरती फिजिओथेरपीची काय भूमिका असते?
चिकनगुनिया झाल्यानंतर जे सांधे आखडले जातात त्यामध्ये त्या सांध्याची सूज कमी करण्यासाठी आमच्याकडे I F T वगैरे असे काही टेक्निक्स आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
I F T नावाची मॉडॅलिटी आहे, अल्ट्रासाऊंड आहे किंवा शॉर्टवेव्ह डायथर्मी आहे, अशा मशीन्सचा वापर करून आम्ही त्या सांध्याचं सूज कमी करू शकतो. स्नायूंची हालचाल, जे स्नायू आखडलेले असतात त्यांना काही स्ट्रेचिंग एक्सरसाइज सांगितले जातात, त्यामुळं त्या स्नायूची सांध्याची हालचाल पूर्ववत झाली तर सांधेदुखी, चिकनगुनियाचा जो इफेक्ट असतो सांध्यांवर तो काही प्रमाणात कंट्रोलमध्ये करता येऊ शकतो.
हं, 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 हं. हं, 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 हं. तुम्ही फिजिओथेरपीची आपल्या महिलांना अ, आवश्यक असणारी माहिती किंवा उपचार तुम्ही सांगितले. अ, तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणालात की फिजिओथेरपी घेण्यासाठी वयाची मर्यादा नाही. अ, लहानात लहान कोणत्या मुलासाठी, कोणत्या बाळासाठी आपण फिजिओथेरपी घेऊ शकतो?
काही मुलांना काय होतं की जन्मतःच ऑक्सिजनचा ऑक्सिजन कमी पडतो, ते उशिरा रडतात, अशामुळे त्यांच्या मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो.
अच्छा.
अशा केसेसमध्ये जनरली पेशंटच्या सगळ्या टेस्ट एक तीन महिन्यापर्यंत त्यांच्या होऊन जातात.
हं, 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 हं.
वेगवेगळ्या टेस्ट असतात लहान मुलांमध्ये, डिलेड डेव्हलपमेंट आहे की नाही ते शोधण्यासाठी तीन ते सहा महिन्यामध्ये होतात.
हं, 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 हं.
आणि मग हळूहळू जसं त्याची डेव्हलपमेंट होत नाही हे डॉक्टरांनाही लक्षात येतं, त्यांच्या घरच्यालाही लक्षात येतं. आम्ही सहा महिन्यापासून त्यांचे काही एक्सरसाइज सुरू करू शकतो, ज्याच्यामध्ये मान, अशा मुलांची जनरली मान धरली जात नाही.
हं, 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 हं.
नॉर्मल मुलांची मान ही तीन ते चार महिन्यामध्ये बसते, पण जे डिलेड डेव्हलपमेंट असतात किंवा जसं मी सांगितलं की सेरेब्रल पाल्सी नावाचा आजार आहे, अशा मुलांची मान लवकर बसत नाही.
हो.
मग ती मान बसण्यासाठी आम्ही काही एक्सरसाइज तीन ते सहा महिन्यापासून सुरू करतो.
हं, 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 हं.
वेगवेगळ्या तसेच पायाचे स्नायू आखडू नये, हाताचे स्नायू आखडू नये, यामुळे त्यांना यासाठी त्यांना वेगवेगळे एक्सरसाइज त्यांच्या पालकांनाही शिकवले जातात आणि ते आमच्या फिजिओथेरपीमध्येही करून घेतले जातात.
अच्छा. आणि आता ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. ॲक्सिडेंट म्हटलं की फ्रॅक्चर हे आलंच. फ्रॅक्चर झाल्यानंतर हात आखडणं, पाय आखडणं किंवा आणखीन इतर अवयव आखडणं, यामध्ये फिजिओथेरपी.
ते फ्रॅक्चर कुठल्या लेवलला आहे बेसिकली, तसंच जे सांध्याच्या जवळ असतात फ्रॅक्चर, अशा केसेसमध्ये त्यांची हालचाल पूर्ववत होणे हे जरा थोडं अडचणीचं ठरतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
अशा काळात फिजिओथेरपिस्ट यांची सल्ला घेणे, त्यांच्याकडून ट्रीटमेंट घेणं हे अतिशय आवश्यक आहे.
हं, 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 हं.
जर सांध्याच्या दूर फ्रॅक्चर असतील तर त्यांची हालचाल सहसा लवकरात लवकर येऊन जाते, पण ज्यांची फ्रॅक्चर हे सांध्याच्या जवळ आहेत अशांनी योग्य फिजिओथेरपी घेणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांच्या सांध्याची हालचाल ही लवकरात लवकर पूर्ववत होते, स्नायूंची ताकद वाढते आणि ते त्यांचं काम पूर्ववत करू शकतात, आधीसारखं करू शकतात.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि जे काही डिसेबिलिटी किंवा व्यंग राहण्याचे चान्सेस असतात ते बऱ्याच अंशी कमी होतात.
हं, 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 हं.
जर तुम्ही लवकर फिजिओथेरपी स्टार्ट केली तर तुमची सांध्याची हालचाल पूर्ववत होण्याला चांगली मदत होते.
हं, हं, हं. फिजिओथेरपिस्ट या नात्याने महिलांसाठी एखादा संदेश द्यावा.
जनरली काय होतं की चाळीशी नंतर स्त्रियांना मेनोपॉजचा त्रास होतो.
हो.
अशा पिरियडमध्ये काय होतं की एक त्यांची हाडं जास्त ठिसूळ होतात, शरीरातील एस्ट्रोजन नावाचं जे हार्मोन असतं त्याची कमतरता कमी व्हायला लागते आणि त्यामुळं शरीरातील हाडांची ठिसूळता ही जास्त वाढते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
असा एक रिसर्च सांगण्यात आलेला आहे की मेनोपॉज सुरू झाल्यानंतर पहिल्या पाच वर्षामध्ये स्त्रियांचं जे काही बोन लॉस होतो किंवा हाडांची ठिसूळता जी वाढते त्याचं प्रमाण दहा ते वीस टक्के असतं पहिल्या पाच वर्षामध्ये.
हं, हं, हं.
त्यामुळं स्त्रियांनी अशा प्रकारचे एक्सरसाइज करणं, तसंच त्यामध्ये योग्य प्रकारचा आहार ज्याच्यामध्ये सगळे न्यूट्रियंट्स असतील किंवा कॅल्शियमचा समावेश असावा, प्रोटीन्सचा समावेश त्यांचा आहारामध्ये असावा.
हं, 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 हं.
योग्य प्रकारे आहार घेणं आणि त्यासोबतच काही एक्सरसाइज, जसं वेट बेरिंग एक्सरसाइज म्हणतो आम्ही. वेट बेरिंगमध्ये काय येतं की तुमच्या ज्या व्यायाम प्रकारामध्ये तुमच्या शरीराच्या वजनाचा वापर करून काही एक्सरसाइज केले जातात.
हं, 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 हं.
तसेच काही वेट बेरिंग एक्सरसाइज किंवा रेझिस्टिव्ह एक्सरसाइज म्हणतो आम्ही त्याला, ज्याच्यामध्ये काही वेट कफ्स असतात. एक के जी वजनाचा जे काही बेल्ट येतो त्यामुळे त्याचा वापर करून तुम्ही पायाचे एक्सरसाइज करू शकता किंवा रेझिस्टिव्ह बँड आहे, थेरा बँड म्हणतो आम्ही त्याला, इलॅस्टिक बँडचा वापर करून काही जे एक्सरसाइज केले जातात त्यामुळे शरीरातील हाडांचं कॅल्शियमची अपटेक लेवल वाढते आणि हाडं मजबूत होतात. साधारणतः साठ वर्षानंतर दोनपैकी एका स्त्रीच्या हाडाचा ठिसूळता वाढलेला असतो आणि ते फ्रॅक्चर होण्याचं एक मुख्य कारण असतं.
हं, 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 हं.
त्यामुळं ऑस्टिओपोरोसिस हा सतत भेडसावणारा एक प्रश्न आहे आणि त्याला जर व्यवस्थित टॅकल करायचं असेल तर योग्य प्रकारचा आहार ज्याच्यामध्ये कॅल्शियम आणि बाकीचे न्यूट्रियंट्स तसेच एक्सरसाइज ह्यांचा समावेश असणं गरजेचं आहे. महिलांना बऱ्याच वेळा वाटतं की मी दिवसभर काम करते त्यामुळं मला व्यायामाची आवश्यकता नाही, पण हाच एक जरा चुकीचा समज आहे.
नाही, बरोबर. हं, हं. हो, हो, हो.
आपण एकाच प्रकारच्या सततच्या काम केल्यामुळे त्या विशिष्ट स्नायूवरच ताण येतो, ते स्नायू ताठरले जातात, आखडले जातात आणि तिथूनच तुमच्या दुखण्याची सुरुवात होते.
हो. हं, हं, हं.
त्यापेक्षा रोज तुम्ही एक वीस मिनटं चालणं किंवा सगळ्या स्नायूचे, खांद्याचे, मानेचे असे जर रोज एक्सरसाइज केले, कमीत कमी वीस मिनटं चाललात तर बरेचसे स्नायूचे आणि हाडांचे आजार कमी होतात किंवा तेवढी तीव्रता त्याची तेवढी जास्त होत नाही.
हं, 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 हं.
त्यामुळं प्रत्येक स्त्रियांनी कमीत कमी रोज वीस मिनटं चालणं हा सगळ्यात सोपा साधा व्यायाम प्रकार आहे. ह्या व्यायामाला तुम्हाला कुठल्या इन्स्ट्रुमेंटची किंवा कशाची काही आवश्यकता लागत नाही, तर त्यामुळं तुम्ही कमीत कमी वीस मिनटं चालणं हेही अतिशय गरजेचं आहे.
हं, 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 हं.
तसेच काही स्त्रियांमध्ये वजनांमुळे वजन वाढल्यामुळे गुडघ्यावर किंवा कमरेवर ताण येतो आणि त्यामुळं कंबरदुखी किंवा गुडघेदुखीचं प्रमाण जास्त असतं.
हं, हं, हं.
तर त्या केसेसमध्ये त्यांनी वजन कमी करण्यासाठी योग्य आहार तसेच तज्ज्ञ फिजिओथेरपिस्ट यांच्याकडून एक्सरसाइज शिकून घेऊन ते एक्सरसाइज जर रोज फॉलो केले, एक तीन ते सहा महिन्याचा शेड्यूल केला तर त्यांचं वजन कमी व्हायला मदत होते आणि वजन कमी केल्यामुळं त्यांच्या कमरेवर, गुडघ्यावर किंवा टाचांवर जो ताण येत असतो वजनामुळे तो कमी होतो आणि हे दुखणं आपोआप कमी होतं.
हं, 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 हं. हं, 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 हं. डॉक्टर, तुम्ही खूप छान असा संदेश, छान असे महिलांसाठी एक्सरसाइज, व्यायाम सांगितलात आणि मला वाटतं आपला महिला वर्ग आहे तो नक्कीच या तुम्ही सांगितलेल्या नियमाप्रमाणे चालण्यास प्रयत्न करणार. सर, तुम्ही तुमचा अनमोल वेळ आम्हाला दिलात, आपल्या महिला वर्गांसाठी छान संदेश दिलात, त्यांना फिजिओथेरपीची माहिती दिलीत. तुम्ही इथं आलात त्याबद्दल तुमचे आकाशवाणी परिवारातर्फे धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.